देवळालीत मतदार जनजागृती रॅली संपन्न. देवळाली कॅम्प शहरात सोमवारी सकाळी आठ वाजेला मतदार जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. भारत निवडणूक आयोग यांच्या स्वीप कार्यक्रमाअंतर्गत श्रीमती अशिमा मित्तल, जिल्हा नोडल ऑफिसर स्वीप तथा मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नाशिक यांच्या आदेशानुसार तसेच doctor Rahul Gajbhiye, nodal officer SVEEP तथा मुख्य कार्यकारी अधिकारी, छावणी परिषद देवळाली, उमेश गोरवाडकर, सहाय्यक कार्यकारी अधिकारी, देवळाली छावणी परिषद यांच्या मार्गदर्शनाखाली सोमवार दिनांक आठ एप्रिल रोजी सकाळी आठ वाजेला लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या निमित्ताने नाशिक लोकसभा मतदारसंघातील एकशे सव्वीस देवळाली विधानसभा मतदारसंघाच्या विविध भागातून मतदार जनजागृती रॅली पार पडली. रॅलीमध्ये Cantonment Board High School, Junior College, Cantonment Board संयुक्त प्राथमिक शाळा, doctor Gujar Subhash High School, Saint Patrick's Convent School, Podar International School, Deolali High School, Nutan Vidya Mandir, केंद्रीय विद्यालय क्रमांक एक या शाळांमधील विद्यार्थी, शिक्षकवृंद, एस व्ही के टी कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालयातील विद्यार्थी, प्राध्यापक, प्राचार्य आदी सहभागी झाले होते. आशासेविका तसेच नागरिक यांनी देखील रॅलीमध्ये सहभाग नोंदवला. रॅली शहरातील जुने बसस्थानक, रेल्वे स्थानक, स्टेशनवाडी जुनी व नवी, शिवगे बहुला, Sonewadi, Dhundi Road, Rest Camp Road, Vijaynagar, Samsari Naka, Lamb Road भागातून काढण्यात आली. रॅलीत मतदान करण्यासंदर्भात मार्गदर्शनपर बॅनर, घोषवाक्यांचे फलक हातात घेऊन विद्यार्थी रॅलीत सहभागी झाले होते. मीच ठरवणार माझा खासदार, चलो वोट डालने जाना है, अपना फर्ज निभाना है, वोट कर नाशिक कर, जनामनाची पुकार आहे, मतदान आमचा अधिकार आहे, सर्व कामे सोडा आधी मतदानाला चला अशा विद्यार्थ्यांनी दिलेल्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. जुन्या बसस्थानकावर Cantonment Board High School, Junior कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादरीकरण केले. रॅलीच्या व पथनाट्याच्या माध्यमातून कॅन्टोन्मेंट हद्दीमधील मतदार तसेच नवमतदार यांच्यामध्ये मतदान करण्यासाठी जनजागृती करण्यात आली. रॅली यशस्वीतेसाठी राजश्री खैरनार, माधव कुटे, सौरभ देवरे, रोहिणी निकम, माधुरी कुलकर्णी, रवींद्र घोलप, पंकज निसाळ, पोपट खंडीजोड, सतीश पाखरे, विलास गोरे, प्रशांत पाटील, शामराज धाट, वरिष्ठ सहाय्यक छावणी परिषद देवळाली, बन्सीलाल गाडीलोहार, शीतल मेहरोलिया, सिस्टर नॅथलिन मेरी, संपत काळे, डॉक्टर विनिता भोईर, हेमंत मोजाड, सोनिया जैन, भाविशा हिराणी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, देवळाली कॅम्प, नाशिक.